नमस्ते. श्री परमज्योति भगवती भगवानांचा चमत्कार बघूया. मी दाक्षायणी. माझ्या आयुष्यातील काही अनुभव मी सांगत आहे. श्री परमज्योति भगवती भगवान आमच्यासोबत सदैव कसे होते व आमच्या परिवारातील प्रत्येक व्यक्तीचा विकास होण्यासाठी त्यांनी आम्हाला कशी मदत केली हे सांगत आहे. तिरुवल्लूरला येण्याआधी आम्ही तिरुवोट्रियूरमध्ये मुलकदई येथे होतो. हातात 50 रुपये पण नव्हते आणि आम्हाला मुलांची शाळेची फी, घरभाडं व इतर खर्च भागवायचे होते. आज तो एक चमत्कार दिसतो. श्री परमज्योति भगवती भगवानांच्या कृपेने आमची एक मुलगी BE झाली व दुसरीने MCA पूर्ण केले. 6 महिन्याच्या अवधीत ती नोकरीत स्थिर होईल. माझे पती नेमममध्ये खूप सेवा करत होते. त्यांना जी सेवा दिली जायची ती ते पूर्ण करायचे. एका वकिलाच्या हाताखाली टायपिस्ट म्हणून ते काम करायचे. वादविवादाचे त्यांचे कौशल्य पाहून नेममच्या एका गाईडनी त्यांना लॉ करायला सांगितले. कुठल्याही वरिष्ठ वकिलाच्या हाताखाली एक ज्युनियर म्हणून प्रशिक्षण न घेता त्यांच्या अभ्यासासाठी किंवा परीक्षा फीसाठी काहीही पैसे न देता वयाच्या 47व्या वर्षी ते LLB उत्तीर्ण झाले आणि श्री पेरुंबुदूर येथे नव्याने उघडलेल्या कोर्टात सिव्हिल केसेस हाताळण्यासाठी त्यांना नियुक्त केले. असा चमत्कार केवळ श्री परमज्योतींच्या कृपेनेच होतो. त्यांच्या सेवेमुळे ते टायपिस्टचे वकील झाले. आमच्या आयुष्यातला प्रत्येक दिवस म्हणजे चमत्कार आहे. आता माझ्या बाबतीत सांगायचे आहे. मी शिवणकाम करते आणि मंदिरात सेवा पण करते. मला गर्भाशयाची समस्या होती व मानसिकरित्या मी अस्वस्थ होते. माझ्या मैत्रिणीने सांगितल्याप्रमाणे मी जेव्हा सेवा करायला सुरुवात केली तेव्हा मी पूर्ण बरी झाले. त्याच्या व्यतिरिक्त मला मानेच्या हाडाचा त्रास होता व माझे हातही खूप दुखायचे. मला आरोग्य प्रक्रिया करायची होती, पण कोर्सची फी 7,000 रुपये होती. इतकी मोठी रक्कम माझ्या पतीकडे मागण्याचे धैर्य माझ्यात नव्हते. माझे मानेच्या दुखण्यावर व हात दुखण्यावर स्कॅन, एक्सरे व उपचारासाठी माझ्या पतीने 4,000 रुपये खर्च केले होते. शेवटी त्यांनी मान्य केले व 7,000 रुपये देऊन मला प्रक्रियेत भाग घ्यायला त्यांनी परवानगी दिली. प्रक्रियेच्या तिसऱ्या दिवशी माझे आपोआप हीलिंग झाले. आधी मी वेदनेने तळमळायची, रात्री झोप यायची नाही. आता मी स्वस्थ व निरोगी आहे. जय बोलो अनुग्रह प्रदाता श्री परमज्योति भगवती भगवान की जय.